नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश DY Chandrachud हे रिटायर झालेले आहेत आणि रिटायर झालेले असताना आता त्यांनी वादग्रस्त वक्तव्य करण्याचे, म्हणजे त्यांनी जे काही त्यांच्याच आधिपत्याखाली जे काही निर्णय झालेले आहेत हे निर्णय कसे चुकीचे होते. त्याचबरोबर राम मंदिराचा जो मुद्दा होता, बाबरी पाडून त्या ठिकाणी राम मंदिर जे बांधण्याचा हा मुद्दा कसा चुकीचा आहे, म्हणजे तो निकाल चुकीचा आहे, कसं हे म्हणजे असं सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे यांची जी न्यायालयीन लढाई आहे या लढाईवरती देखील त्यांनी काय भाष्य केलं बघा, म्हणजे निकाल दिला नाही. जे जे काय महत्वाचे निर्णय आहेत हे सुप्रीम कोर्टाने घेतले गेले नाही. तसंच जे निवड प्रक्रिया जी होती, म्हणजे ईडीची निवड प्रक्रिया, सीबीआयची निवड प्रक्रिया, तसंच निवडणूक आयोगाची निवड प्रक्रिया होते, या निवड प्रक्रियेमध्ये सुप्रीम कोर्टाचे जे महत्त्वपूर्ण मत होतं, म्हणजे ती जी समिती होती, कमिटी, पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सुप्रीम कोर्ट असे 3 सदस्यांची समिती होती आणि ती निवड करायची की ईडीचा संचालक कोण असला पाहिजे, सीबीआयचा डायरेक्टर कोण असला पाहिजे, निवडणूक आयोग कोण असला पाहिजे, 2 मतं ज्या बाजूला जातील त्याची निवड होत होती. परंतु आता हा निकाल देखील चंद्रचूड यांच्या कार्यकाळामध्ये वादग्रस्त ठरला आणि आता ते निकाल कसे चुकीचे आहेत हे एका म्हणजे इंडिया टुडे या वृत्तवाहिनीला मुलाखत दिल्यानंतर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो, म्हणजे गंभीर विषयाची चर्चा आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की DY Chandrachud यांची जी छबी होती, जे लोकांना वाटायचं आता चंद्रचूड हे शिस्तप्रिय, कायद्यावरती बोट ठेवून चालणारं एक व्यक्तिमत्व आहे, पण ते पुढे जाऊन कसं भारतीय जनता पक्षाचंच आहे, RSS संघटनचं ते निघालं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातला सर्वात महत्त्वपूर्ण निकाल म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना, हा निकाल अद्याप तरी झालेला नाही. त्याचबरोबर जी बाबरी मशीद होती, बाबरी मशिदीचा जो ढाचा आहे तो पाडला गेला आणि त्याची जी सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम लढाई सुरू होती याचा निकाल सुप्रीम कोर्टाचे सुप्रीमो रंजन गोगोई आणि त्यांचं जे खंडपीठ होतं त्याच्यामध्ये सरन्यायाधीश चंद्रचूड देखील होते आणि सुप्रीम कोर्टाला जो मतदानाचा अधिकार होता, म्हणजे ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या स्वायत्त संस्थांची जी निवड प्रक्रिया जी होती, म्हणजे त्याच्यामध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सुप्रीम कोर्ट याचा निकाल देखील कसा चुकीचा दिला गेला ह्या विषयाचं बघा स्वतः चंद्रचूडच आता खंडन करायला लागलेले आहेत. आता ते निवृत्त झालेले आहेत. आता त्यांच्या कार्यकाळामध्ये बघा शिवसेनेचा निकाल येणं अपेक्षित होतं, म्हणजे उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते आजारी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे हे 50 आमदारासकट गुवाहाटीला पळून गेले, 50 आमदार घेऊन गेले. भारतीय जनता पक्षानं हे सगळं प्रकरण घडवून आणलं, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यानंतर माघारी आले गुवाहाटीवरनं, इथं महाराष्ट्राचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना करण्यात आलं. काही खासदार, हे सगळे खासदार गेले, आमदार गेले. त्यानंतर साहजिकच ही कोर्टातली लढाई सुरू झाली. त्यानंतर कोर्टामध्ये अपात्रेबाबत म्हणजे आमदार अपात्र करा म्हणून विधानसभेमध्ये म्हणजे राहुल नार्वेकर यांच्याकडे दावा दाखल झाला. राहुल नार्वेकरांनी कोणालाही अपात्र केलेलं नाही. पुन्हा ते प्रकरण सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने जे त्याचा ऐतिहासिक असा म्हणजे देश पातळीच्या राजकारणाला एक कलाटणी देणारा तो निकाल होता, परंतु सुप्रीम कोर्टानं तो निकाल दिलेला नाही. रंजन गोगोई यांच्यानंतर न्यायमूर्ती DY Chandrachud हे सुप्रीम कोर्ट झाले आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे त्यांच्याच कार्यकाळामध्ये सुरुवातीला बाबरी मशीदचा निकाल देण्यात आला. त्या बाबरीच्या निकालावरती देखील त्यांनी काही आपलं सूचक असं मत नोंदवलेलं आहे. आता ते चंद्रचूड हे पुस्तक लिहित आहेत स्वतःच्या जीवनावरती, चारित्र्य स्वतःच्या जीवनावरती, आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुलाखत देताना असं सांगितलं की तो निकाल कशा पद्धतीने चुकीचा आहे हे त्यांनी त्याच्यामध्ये आपलं मत नोंदवलेलं आहे. आणि एका मुलाखती दरम्यान देखील त्यांनी हेच सांगितलेलं आहे की ते कसं चुकीचं आहे. मग त्या काळामध्ये दबाव आला होता का, दबावामुळं ते निकाल चुकीचा दिला का, हा देखील आता प्रश्न उपस्थित झालेला आहे. म्हणजे त्यावरती आता वादंग उठण्याची शक्यता, म्हणजे वादग्रस्त विधान झालेलं आहे, ते झालेलं आहे. त्याचबरोबर इंडिया टुडे याला न्यूज चॅनलला मुलाखत देत असताना बघा, त्याच्या अगोदर उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे हे या कार्यक्रमाला आले होते आणि त्या कार्यक्रमाला त्यांनी पत्रकारांनी विचारलं होतं की शिवसेनेचा निकाल कधी येईल? शिवसेना अपात्रतेचा तर आता तो विषय संपलेला आहे, पुन्हा निवडणुका झालेल्या आहेत त्या, परंतु शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह याचा निकाल कधी येईल? आता त्यावरती आदित्य ठाकरे यांनी सांगितलं होतं की हा प्रश्न तुम्ही न्यायमूर्ती चंद्रचूड यांना विचारा. चंद्रचूड यांनी या प्रकरणामध्ये काय केलं, भारतीय जनता पक्षाचं ऐकून त्यांनी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख कशा पद्धतीने दिली गेली हे आपण पाहिलेलं आहे. आणि चंद्रचूड हे त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर साहजिकच त्यांना प्रश्न विचारला गेला की बाबा आपल्या कार्यकाळामध्ये शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचा आणि पक्ष कोणाचा याचा दावा आपल्याकडे दाखल झाला होता, परंतु आपण तो त्याचा निकाल दिलेला नाही. याबाबत आपल्यावरती साहजिकच शिवसेनेकडून वारंवार टीका केली जात आहे. तर या प्रश्नाला आपलं उत्तर काय? आता त्यावर चंद्रचूड असे म्हणाले की बाबा 70,000 दावे सुप्रीम कोर्टाकडे प्रलंबित आहेत आणि सुप्रीम कोर्टाला अवघे 36 जजेस आहेत आणि याच सुप्रीम कोर्टानं त्यांच्या कार्यकाळामध्ये एकाही महिला न्यायाधीशाची नियुक्ती केलेली नाही. म्हणजे DY Chandrachud हे न्यायाधीश असताना एकही महिला न्यायाधीशांची नेमणूक त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केलेली नाही. सगळे 36च्या 36 पुरुष होते, म्हणजे हेच चंद्रचूड आहेत. आणि <clears throat> त्यांनी सांगितलं की एवढ्या केसेस प्रलंबित असल्यामुळं याचा निकाल आम्हाला देणं शक्य झालेलं नाही आणि फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. परंतु हे जे न्यायमूर्ती चंद्रचूड महोदयांनी जे केलेलं आहे हे अगदी मोदी शहा यांच्या सांगण्यावरून सगळं केलेलं आहे. आता याबाबत उद्धव ठाकरे यांनी वारंवार टीका केली की हे भारतीय संविधान जर वाचवायचं असेल किंवा अशा ज्या काही घटना असेल, म्हणजे न्याय प्रक्रियेला जर लवकर पाणी नाही पाजलं तर ती न्यायाच्या दारात उंबरठ्यावरती जीव सोडेल आपला, अशा पद्धतीची परखड अशी टीका केली होती. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्यात आली. म्हणजे शिवसेना आणि एकनाथ शिंदे गटाचा जो निकाल आहे हा जाणीवपूर्वक चंद्रचूड यांनी लांबवला होता.
तो निकाल मोदी शहा यांच्या सांगण्यावरून दिला नाही असा आरोप देखील शिवसेनेने केलेला होता. आता बघा, त्यानंतर जस्टिस खन्ना हे आले. खन्नांच्या कार्यकाळामध्ये एक दोन सुनावण्या पार पडल्या. त्यानंतर आता गवई हे आलेत, BR Gavai. आता गवईंच्या काळात तरी त्याचा निकाल होतोय का नाही हे देखील आता बघणं महत्वाचं आहे. आता शिवसेनेचा जो निकाल आहे हा येणं अपेक्षित आहे, परंतु तो निकाल का येत नाही हे देखील महत्वाचं आहे. आता चंद्रचूड यांच्याच काळात वाराणसीतली ज्ञानवापी तिथं जे मशीद आहे या मशिदीचं उत्खननाची परवानगी देखील या चंद्रचूडांनी दिली. म्हणजे जे आता वाद सुरू होता एक तर ह्याचा अयोध्येचा मशिदीचा, बाबरी मशिदीचा, त्यानंतर ही ज्ञानवापी मशीद जी आहे त्या ठिकाणचा देखील वाद हा चंद्रचूडांनी परमिशन देऊन तिथं उत्खनन करायला लावलं होतं. त्याचबरोबर समलैंगिकाचं जे 377चं जे कलम आहे ह्या देखील कलमाचा निकाल त्यांनी, म्हणजे काही <clears throat> निकाल चांगले देखील दिले. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी समलैंगिकांचा हक्क जो आहे त्याचा निकाल दिला, महिलांना मंदिरात प्रवेश त्याचा निकाल दिला, आधार ॲक्ट त्याचा निकाल दिला, त्याचबरोबर PM care fund म्हणजे तसंच इलेक्ट्रिकल बॉन्ड म्हणजे कुठल्या पक्षाला किती मदत मिळाली आहे कुठल्या कंपनीकडनं, हा जो विषय होता इलेक्ट्रिकल बॉन्डचा तो देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे हे चांगले निर्णय झाले. आल्या आल्या त्यांनी 2-3 निर्णय चांगले दिले. लोकांना वाटलं की बाबा हे सुप्रीम कोर्ट आता मोदी शहाला घाबरणार नाही, हे मोदी शहाला सरळ करणारं सुप्रीम कोर्ट आहे. आणि लोकांना त्यांच्याकडून आशा पल्लवित झाल्या होत्या की हे सुप्रीम कोर्ट चंद्रचूड हे चांगलं काहीतरी करतील आणि चांगले निकाल देतील. त्याच आशेपोटी लोकांना वाटलं की शिवसेना विरुद्ध शिवसेनेचा निकाल देखील हे वेळेत देतील आणि जे सत्य आहे ते बाहेर येईल, परंतु हे बाहेर आलेलं नाही. राम मंदिराचा जो निकाल आहे हा कुणी दिला हे देखील त्याच्यामध्ये नाही. 7 जजेसचं जे बेंच होतं हा कोणी निकाल दिला, मूळ न्यायाधीश कोण, त्याच्यावरती त्या निकालावरती कोणाची सही नाही. परंतु असं सांगण्यात येतं की ह्याचं जे वर्णन केलेलं आहे सगळे लिखाण हे चंद्रचूड यांनी केलेलं आहे, माजी न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी केलेलं आहे असं देखील सांगण्यात येतं.
आता हा शिवसेना शिवसेनेचा जो वाद आहे, हा जो निकाल आहे, या निकालावरती देखील भारतीय जनता पक्षाचा दबाव असल्यामुळं चंद्रचूड महोदयांनी हा निकाल दिलेला नाही. आता त्यांनी ते पुस्तक लिहितात म्हणून ते <clears throat> सांगतायत की म्हणजे राम मंदिराचा मुद्दा कसा चुकीचा असताना तो कसा बरोबर म्हणून निकाली काढला गेला, शिवसेना विरुद्ध शिवसेनेचा कसा वाद होता परंतु तो कसा प्रश्न निकाली काढण्यात आला, म्हणजे काही कारण नसताना हे देखील ते सांगतायत. म्हणजे ज्या चुका झालेल्या आहेत त्या काळात न्याय प्रक्रियेमध्ये त्या सगळ्या आत्ता सांगतात. म्हणजे आपण पाहिलं की न्यायाधीश महोदय म्हणजे जे जे न्यायाधीश आहेत जे आतापर्यंतचे, या न्यायाधीशांना सरकारच्या बाजूने निकाल देऊन त्यांना राज्यपाल पद, खासदारकी हे मिळालेलं आपण पाहिलेलं आहे. म्हणजे त्यांना रिटायर झाल्यानंतर बघा <clears throat> Ranjan Gogoi यांनी एवढा मोठा निकाल दिला, त्यांना काय मिळालं सरकारकडनं हे आपण बघितलेलं आहे. सरकारने कसं त्यांना खासदार केलेलं आहे. तसंच आजवरचे जे जजेस होते त्यांना कोणाला राज्यपाल केलं, कोणाला खासदार केलं, म्हणजे एवढे मोठं पद सांभाळून देखील त्यांना पुन्हा अपेक्षा असतात की आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे आणि या लाभापोटी त्या त्या सरकारच्या बाजूने निकाल दिला जातोय, असंच एकंदरीत आपल्याला देखील दिसतंय. आता न्यायपालिका जर अशा पद्धतीने वागत असेल तर न्याय कोणाकडे मागायचा हा आता सगळ्यात मोठा जनतेसमोरचा प्रश्न पडलेला आहे. आणि हा शिवसेना विरुद्ध शिवसेनेचा निकाल हा मात्र देशाला कलाटणी देणारा होता, परंतु जाणीवपूर्वक तो निकाल दिलेला नाही असंच एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.